नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर पाहू शकता, आम्ही देखील फवारण्या चालू केलेल्या आहेत, इकडे वखर देखील चालू आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये आठ तारखेला रात्रीच्याला पाऊस सुरू होईल, नऊला आणखीन जास्त भागापड येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, आठ ऑगस्टला आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या. नऊ ऑगस्टला पाऊस सुरुवात होणार आहे. कर्नाटक, तेलंगणा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड, बीड, अहिल्यानगर, पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर परभणी, लातूर, त्याच्यानंतर नांदेड, यवतमाळ, त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोली असा म्हणजे नऊ तारखेला या भागात सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर नऊ, दहा, अकरा, बाराच्या दरम्यान तो पाऊस तुम्हाला सांगतो की अहिल्यानगर शेतकऱ्याचे फोन आले होते की आमच्या अहिल्यानगरमध्ये पाऊस पडले नाही. तर अहिल्यानगर भागातल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, तुमच्याकडं मात्र नऊ आठ तारखेपासून ते सोळाच्या दरम्यान तुमच्याकडं म्हणजे राहुरी, त्याच्यानंतर राहुरी, शिर्डी, कोपरगाव, राहता, संगमनेर, म्हणजे शिर्डी सगळीकडे म्हणजे सांगायचं झालं तर श्रीरामपूर, अहिल्यानगर भाग.